गुप्तचर विभागात असताना पाकिस्तानच्या लाहोरमध्ये सात वर्ष मुस्लिम बनून त्यांच्याच राज्यात राहणं असो किंवा पाकिस्तानवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईकच्या यशामध्ये मास्टर माइंड असणं असो, मणिपूरच्या चंदनमध्ये अठरा जवानांच्या बलिदानाचा बदला घेणं असो किंवा म्यानमारच्या हद्दीत घुसून शंभर फुटीरतावाद्यांचा खात्मा करणं असो, या सगळ्या घटनांच्या मागे एकच नाव आहे आणि ते म्हणजे ajit doval. भारतीय जेम्स बॉन्ड म्हणून प्रसिद्ध असणारे आणि आपल्या रणनीतीनुसार चाणक्य समजले जाणारे, नुसत्या नावानंही शत्रूच्या काळजात धडकी भरवणारे ajit doval यांची सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी निवड करण्यात आली आहे. त्याच निमित्तानं जाणून घेऊयात ajit doval यांच्या आजवरच्या चित्तथरारक कारकिर्दीचा प्रवास. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आपण बोलतोय ajit doval यांच्याबद्दल. ajit doval यांचा आजवरचा प्रवास हा खडतर राहिलाय. डोवाल यांचा जन्म एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये म्हणजेच स्वातंत्र्यपूर्व काळात झाला. आत्ताचं उत्तराखंड ही त्यांची जन्मभूमी. त्यांचे वडील जी एल डोवाल भारतीय लष्करात अधिकारी होते. देशसेवेचं बाळकडू हे डोवाल यांना घरातूनच मिळालं. ajit doval एकोणीसशे अडुसष्टच्या केरळ बॅचचे I P S अधिकारी राहिलेत. एकोणीसशे बहात्तर मध्ये ajit doval I B मधून रुजू झाले. डोवाल यांनी भाजप सरकार इतकंच काँग्रेस सरकारमध्येही काम केलंय. अत्यंत गुंतागुंतीचे ऑपरेशन्समध्ये त्यांनी काम केलंय. यामधील सर्वात पहिलं नाव म्हणजे मिझो करार. यामध्ये त्यांची अतिशय महत्त्वाची भूमिका राहिली आहे. गुप्तचर विभागात असताना पाकिस्तानच्या लाहोरमध्ये सात वर्ष ते मुस्लिम बनून राहिले. त्यावेळचा एक किस्सा ajit doval यांनी एका दिलेल्या मुलाखतीत सांगितलाय. एका खास मिशनसाठी ajit doval यांना पाकिस्तानमध्ये पाठवलं होतं. त्यावेळी ते तिथे रिक्षा चालवत असत. त्यावेळी एक दिवस मशिदीच्या पायऱ्या उतरताना एका वृद्ध व्यक्तीनं त्यांना पकडलं आणि तू हिंदू आहेस का असा प्रश्न त्यांनी डोवाल यांना विचारला. डोवाल यांनी नाही असं उत्तर दिलं. त्यानंतर त्या व्यक्तीचं समाधान झालं नाही. शेवटी त्या व्यक्तीनं डोवाल यांना एका खोलीत नेलं आणि तिथे विचारलं, तुझ्या कानाला छिद्र कसं? मुस्लिम लोक कान टोचत नाहीत, तुझे कान टोचलेले आहेत. डोवाल यांनी तिथून कशीबशी सुटका करून घेतली. मात्र पुढे त्यांनी आपल्या कानाची सर्जरी करून घेतली. अशा अनेक संकटांचा डोवाल यांना सामना करावा लागला. मात्र आपल्या मास्टर माइंडनी त्यांनी त्या प्रत्येक संकटावर मात केली.
ajit doval यांचा इतिहास मोठा विलक्षण आहे. त्यांनी पोलीस अधिकारी म्हणून अनेक ऑपरेशन्स यशस्वी केली आहेत. इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली देखील ajit doval यांनी काम केलंय, तर अटल बिहारी वाजपेयी यांनाही ajit doval यांनी साथ दिली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालेल्या ऑपरेशन ब्लॅक थंडरमध्येही त्यांचं मोलाचं योगदान होतं. ते तीन महिन्यापर्यंत पाकिस्तानी एजंट म्हणून दहशतवाद्यांसोबत सुवर्ण मंदिरात लपले होते असं सांगितलं जातं. त्यांच्या नेतृत्वाखालीच एन एस जीचं ऑपरेशन यशस्वी झालं. या कामगिरीसाठी त्यांचा कीर्ती चक्र देऊन गौरव करण्यात आला. ajit doval एकमेव पोलीस अधिकारी आहेत की ज्यांना कीर्तिचक्र आणि शांतिकाल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. अठ्याहत्तर वर्षीय ajit doval हे आजही पंतप्रधान मोदींच्या दहशतवादी विरोधी मोहिमेचा हुकमी चेहरा आहेत. ऑपरेशन पीओके नंतर भारताचा हा एक एक्का पुन्हा एकदा सिद्ध झाला. पाकिस्तानवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईकचं श्रेय डोवाल यांना दिलं जातं. ऑपरेशन पीओके आधी जून दोन हजार पंधरा मध्ये ऑपरेशन म्यानमार हे एक असंच ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. ajit doval हे नाव याच ऑपरेशनचं मास्टर माइंड ठरलं. म्यानमारच्या हद्दीत तब्बल दोन किलोमीटर आत घुसून शंभर फुटीरतावाद्यांचा खात्मा करण्यात आला होता. चार जून दोन हजार पंधराला मणिपूरच्या चंदलमध्ये अठरा जवानांच्या बलिदानाचा हा बदला होता. एकोणीसशे नव्याण्णव ला जे कंधार विमान प्रकरण झालं त्या प्रकरणात ajit doval यांनी महत्वाची भूमिका बजावली. I C आठशे चौदा विमानातील एकशे शहात्तर प्रवाशांची सुखरूप सुटका त्यावेळी केली. एकूणच ajit doval यांची संपूर्ण कारकीर्द ही देदीप्यमान राहिली आहे. एकतीस मे दोन हजार चौदा पासून ते देशाचे राष्ट्रीय सल्लागार आहेत आणि आता पुन्हा एकदा एनडीएचं सरकार केंद्रात आल्यावर त्यांची तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी नियुक्ती झाली आहे. आणि ही बातमी बघून मात्र पुन्हा एकदा भारताकडे वाकडी नजर करून बघणाऱ्या सगळ्यांच्या छातीत धडकी भरली असणारे हे नक्की. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.